नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन हे खूप दुःखी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना आहे हरियाणाच्या रोहतक रोहतकची. संपला या बसस्थानकावरती एक सुटकेस पडलेलं असते आणि त्या सुटकेसला आजूबाजूचे सगळे लोक येता जाता बघत असतात, पण ती सुटकेस कुणाची आहे हे कुणालाच माहिती नसते. बराच वेळ होऊन जातो, त्यामुळे लोकांना आता काळजी वाटायला लागते की ही सुटकेस कुणाची आहे. कारण सुटकेस जर कुठे असं पडून आपल्याला दिसली तर त्याचा उद्देश काहीतरी वाईट असते, तिथून काहीतरी वाईट निघणार असते, हे आता प्रत्येक लोकांना समजलेलं असते. त्यामुळे तिथून एका व्यक्तीने पोलिसांना फोन केला. पोलीसवाले येतात आणि जेव्हा ती सुटकेस उघडतात तेव्हा तिथे मृतदेह त्यांना दिसतो. तो मृतदेह एका मुलीचा असतो जी बावीस तेवीस वर्षाची असते आणि तो मृतदेह कुणाचा आहे हे पोलिसांना काही कळत नाही. त्यामुळे ते तिचा फोटो घेतात आणि सोशल मीडियावरती टाकतात, त्या फोटोला व्हायरल करतात. तो फोटो काँग्रेसचा एक कार्यकर्ता तो बघतो आणि तो त्या मुलीला ओळखतो आणि तो म्हणतो की ही जिचा जो फोटो आहे ती हिमानी नरवाल आहे. आता पोलिसांना तिच्याबद्दल भरपूर माहिती मिळायला सुरुवात होते. दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा केली होती, त्या यात्रेमध्ये ती त्यांच्यासोबत होती आणि हरियाणाचा जो पोशाख असतो त्या ती ते पोशाख घालून ती त्या भारत जोडो यात्रामध्ये सामील होते आणि त्यांच्यासोबत यात्रा करते.
अशा बऱ्याचशा गोष्टी तिच्याबद्दल आता कळायला लागल्या. तिचे तिचा जो भाऊ असतो त्याला पण कोणीतरी मारून टाकलेलं असते. दोन हजार अकराची ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर तिचे बाबा दोन तीन वर्षाने ते पण सुसाईड करून मरण पावतात. त्यामुळे तिची आई आणि जो दुसरा भाऊ असतो ते खूप घाबरून जातात आणि त्यांना असं वाटते की आता रोहतकला राहण्यात काही अर्थ नाही आहे, तर आपण आता दिल्लीला शिफ्ट व्हायला पाहिजे. तिची आई आणि तिचा भाऊ दिल्लीला शिफ्ट होतो आणि ती मात्र तिथेच आजीजवळ राहते, कारण आजी एकटीच राह राहत असते, त्यामुळे ती आपल्या आजीसोबत तिथेच राहते. पाच महिन्यापूर्वी तिची आजी वारते आणि ती मुलगी आता एकटीच त्या रोहतकमध्ये विजयनगरला एकटीच ती राहत असते. तिची आई आणि ती प्रयागराजला महाकुंभ मेळ्यामध्ये ती जाते आणि ते दोघी पण तिथे स्नान करतात आणि परत येतात. आई काही दिवस आता मुलीकडे रोहतकला राहते आणि मग ती दिल्लीला जायला निघते. दिल्लीला जायला जेव्हा तिची आई निघते तेव्हा ती हिमानी आपल्या आईला म्हणते की आई आता इलेक्शन सुरू होणार आहे, त्यामुळे माझा फोन कधी स्विच ऑफ राहू शकते, कधी बंद राहू शकते, तर तू काही काळजी करू नको, जसा मला वेळ मिळेल तसा मी तुला फोन करत जाईल. आता मी सध्या काही थोडा वेळ बिझी राहील. आणि आता पोलिसांचा फोन जातो की तुमच्या मुलीला मारून टाकलं. पोलिसवाले जेव्हा विचारतात आईला की तुम्हाला कोणावरती संशय आहे का, तर आई म्हणते की मला तसं कोणावरती संशय नाही आहे, पण पार्टीमध्ये तिला जळणारे लोक खूप असतात. जेव्हापासनं राहुल गांधीच्या सोबत तिचा फोटो इकडे तिकडे दिसायला लागतो तेव्हापासनं सगळे लोक तिला जळायला लागतात, कारण खूप लहान वयाची असते ती आणि तिला खूप मोठं पद मिळते, त्यामुळे तिला लोक जळतात. मी कुणाबद्दल काही बोलू शकत नाही, पण माझ्या मनात जे आलं ते मी तुम्हाला सांगते आहे, असं तिची आई पोलिसांना सांगते. पोलिसांचा तपास सुरू होऊन जातो आणि हरियाणा पोलीस आता कसून चौकशीला लागतात. उद्देश हाच असतो की लवकरात लवकर आपल्याला गुन्हेगार सापडायला हवा. हरियाणा पोलीस प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि सांगतात की त्यांना मारेकरू जो आहे तो भेटलेला आहे आणि ते ते सांगतात की सचिन आणि हिमानी हे दोघं दीड वर्षापासनं एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. त्यांची फ्रेंडशिप ही सोशल मीडियावरून झाली असते आणि त्यामुळे ते एकमेकांना चांगल्या पद्धतीने ओळखत असतात. हिमानी ही एकटीच घरी राहत असते, त्यामुळे तो तिच्या घरी ये जा पण करत असतो. तो झज्जरचा राहणारा असतो आणि त्याचं मोबाईलचं शॉप असते आणि ह्या दोघांमध्ये फ्रेंडशिप होऊन जाते. तो ऑलरेडी लग्न झालेला असतो आणि तो वेळ आली की तिच्याकडे राहतो पण, त्यामुळे त्यांचे संबंध चांगले असतात. एक दिवशी तिचं त्याच्यासोबत भांडण होऊन जाते आणि सचिनला खूप राग येते. तो मोबाईलचं चार्जर असते त्या केबलने तिचा गळा आवळतो आणि तिला मारून टाकतो. आणि तिचे दागिने आणि तिचा लॅपटॉप घेऊन तो तिच्या स्कूटीने आपल्या दुकानात जातो आणि सगळ्या गोष्टी तो लपवून ठेवून देतो. आणि मग संध्याकाळी रात्रीच्या वेळेस तो परत तिच्या घरी येतो तिच्या स्कूटीने आणि तिला ज्या बॅगमध्ये त्याने पॅक केलेलं असते तो येताना ऑटोवाला घेऊन येतो. तो ऑटोमध्ये बॅग टाकतो, स्वतःही बसतो आणि संपला बस स्टँडजवळ जातो. तिथे ऑटोवाल्याला म्हणतो की आता तू इथे मला सोडून दे, मी इथून बाहेरगावी चाललेलो आहे, तर माझे पैसे घे आणि तू निघून जा. तो तिथे जाण्याचा प्रयत्न करतो आणि बॅग तो तिथेच फेकून देतो आणि तो बस घेतो आणि दिल्लीला निघून जातो. तपासामध्ये सचिन हा सांगतो की मी तिला मारून टाकलेलं आहे कारण ती मला ब्लॅकमेल करत होती. पुढचा तपास हा सुरू आहे.